नमस्कार. वस्तादाने टाकला डाव, sharad pawar यांनी विरोधी पक्षाचा प्रदेशाध्यक्षच फोडला. राजकारणात मोठा राजकीय भूकंप. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. सध्या आगामी काळात ऑक्टोबर नोव्हेंबर राज्यात विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे. यासाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. महायुती तसेच महाविकास आघाडीने निवडणुकीची तयारीही सुरू केली आहे. आता अनेक जण वेगवेगळ्या पक्षात प्रवेश करत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला होता, तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं मात्र जोरदार मुसळी मारल्याचं पाहावयास मिळालं. त्यामुळे भाजपाने जोरदार तयारी केली आहे. लोकसभेत महायुतीमधील अनेक बड्या नेत्यांचा पराभव झाला आहे, त्यामुळे आता तयारी सुरू करण्यात आली आहे. सध्या sharad pawar देखील कामाला लागले असून अनेकांना पक्षात घेत आहेत. काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना sharad pawar यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का दिला होता. राष्ट्रवादीचे आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी sharad pawar गटात प्रवेश केला. त्यानंतर आता पवार यांनी आणखीन एक पक्षाला मोठा धक्का दिला आहे. सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी sharad pawar यांच्या उपस्थितीत sharad pawar गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे महायुतीला हा एक मोठा धक्का मानला जात आहे. sharad pawar यांनी सदाभाऊ खोत यांना मोठा धक्का दिला आहे. रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश केला आहे. पुण्यातील मोदी बागेत sharad pawar यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश झाला. हा रयत क्रांतीसाठी मोठा धक्का मानला जात आहे. भानुदास शिंदे हे गेल्या पंचवीस वर्षापासून शेतकरी चळवळीत काम करीत आहेत. त्यांनी ऊस आंदोलन, दूध आंदोलन, कर्जमुक्ती आंदोलन अशा विविध आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. तसेच ऊस दर नियंत्रण मंडळ सदस्य म्हणूनही त्यांनी काम केलं आहे. त्यामुळे sharad pawar विधानसभा निवडणुकीत देखील काय जादू करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.